Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
औंधसह 21 गावचा पाणी प्रश्न मीच सोडवणार, प्रभाकर घारगे. मागील अनेक दिवसापासून रखडलेला औंधसह वंचित 21 गावांचा पाणी प्रश्न आजपर्यंत सुटला नसल्यानं येथील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. औंधसह वंचित 21 गावांमध्ये तुमचं आणि माझंही गाव येत आहे. या गावच्या सर्व पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी बांधील असून त्यासाठी आपण जनतेनं बहुमतांनी निवडून विधानसभेला निवडून द्यावं, असं आवाहन महाविकास आघाडीचे माण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी वरुड तालुका खटाव येथील प्रचारानिमित्त आयोजित कोपरा सभेत केलं. यावेळी रणजितसिंह देशमुख, संदीपदादा मांडवे, अनिल पवार आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, वरुड.
आता 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्यामार्फत तुतारी चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे. त्याच्या प्रचारानिमित्त आज वरुड गावामध्ये ग्रामस्थांच्या भेटीसाठी इथं आलेलो आहे. या गावाचा ऋणानुबंध माझा अनेक वर्षापासूनचा आहे. हे माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातच गाव आहे. वरुड गाव एक आदर्श गाव पण त्याकडे बघितलं जातं. त्या होत असताना या गावानं वृक्षारोपणामध्ये एक चांगली आघाडी घेतलेलं गाव आहे. मुख्य व्यवसाय शेती असला तरी सार्वजनिक कामामध्ये या गावाचा सहभाग प्रत्यक्षपणे सगळे गट तट विसरून घेत असतात. माझी खात्री आहे की या तालुक्याला विभाजनानंतर संधी मिळाली नाही, प्रथमतःच 15 वर्षानंतर संधी मिळते. आणि मी काम करत असताना सहकाराच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून 25 वर्ष चांगलं काम करण्याचं केलेलं आहे. मग तिथे ह्या 3-4 साली पडल्या दुष्काळात किंवा 12-13 सालच्या दुष्काळामध्ये छावणी असू द्या, जलसंधारणाचं काम असू द्या, त्याचबरोबर वृक्ष लागवडीचं काम असू द्या, इथले पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या बंधाऱ्यात सहभाग घेण्यामध्ये, गावच्या मूलभूत विकास कामामध्ये नेहमीच एक आपलं गाव माझं गाव अशा पद्धतीनं मी भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेला आत्ता आलेली संधी ही तालुक्याच्या दृष्टीनं आणि माण खटाव मतदारसंघाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. कारण मी सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मी काम करत असताना शिक्षण क्षेत्रातही सातारला आनंद इंग्लिश स्कूल, हे डी फार्मसी कॉलेज, कडकुंडला आश्रम शाळा महात्मा फुलेंच्या गावामध्ये आहे. माझ्या गावात शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे. त्याचबरोबर या तालुक्याच्या तरुणांना काम मिळून इथं रोजगार निर्माण झाला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये परळ ते साखर कारखाना उभा केला आहे, वडूजला शेतकऱ्यासाठी कोल्ड स्टोरेज उभं केलं आहे, बायोडिझेल प्लांट काढलेला आहे. अशा माध्यमातून उद्योगधंद्यामध्ये काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये या तालुक्यामध्ये MIDC आणून उद्योगधंदे उभे करावे लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे औंध 16 + 5 21 गावांचा हा पाण्याचा प्रश्न सोडवणं ही माझी नैतिक जबाबदारी असेल. त्यासाठी गावानं माझी पाठराखण करावी. पहिलं काम की मी एकदा हे 21 गावांचं पाणी देण्याचं काम हे नक्की प्राधान्यानं करणार आहे. मी आत्तापर्यंत कधीही काम होण्यापूर्वी, मंजुरीपूर्वी का होणार असलं तरच नारळ फोडतो, हा स्वभाव माझा या वरुडच्या सर्व ग्रामस्थान तालुक्याला माहीत आहे. आणि ते एक आव्हान म्हणून, आव्हानं अनेक वेळा अनेक आली, ती स्वीकारलेली आहेत. त्यापैकी एक आव्हान मी आज इथं वरुडमध्ये या भैरवनाथच्या मंदिरासमोर स्वीकारतो की या तालुक्यात असणारा अनेक पाणी प्रश्न आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात माझ्या जवळचा आणि माझ्याही गावाचा समावेश असणारा हा औंध 21 गावाचा पाणी प्रश्न सोडवणं हे माझं अंतिम ध्येय असणार आहे. ते प्रामुख्यानं करेन एवढीच मी या निमित्तानं ग्वाही देतो आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माण खटाव मतदारसंघामध्ये कार्यरत राहीन असा शब्द देतो या निमित्तानं.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.